पुण्यात जो काल ॲक्सिडेंट झाला आणि ज्या प्रकारे त्याच्यावरती कारवाई केली गेली आहे, मला वाटतं हे हास्यास्पद आहे कुठंतरी. म्हणजे एखादा नाबालिश मुलगा गाडी चालवतो, दारू पितो, ॲक्सिडेंट करतो, चोवीस तासाच्या आत जमानत सुद्धा भेटते त्याला, ठीक आहे. आणि त्याला शिक्षा काय आहे तर हसू येते मला. पंधरा दिवस पोलीस ट्रॅफिकांसोबत ड्युटी करायची आणि एक निबंध लिहायचा आहे. हा निबंध लिहायचा आहे त्याला. तुम्ही विचार करू शकता, हा जो निर्णय दिलाय, मी त्याबद्दल काय बोलणार नाही, तेवढा शहाणा नाहीये, पण जो निर्णय दिलाय, जे अल्पवयीन मुलं आहेत, लहान मुलं जे गाडी चालवतात चोरून वरून घरा घरच्यांची, त्यांचा कॉन्फिडन्स लेवल आता खूप वाढलाय बरं का. कारण हा जो निर्णय आहे ना, त्यांना असं वाटतं आता जे लहान मुलं आहेत त्यांना काय नाही, एक निबंध लिहायचा आहे आणि पंधरा दिवस ड्युटी करायची आहे, मोजमजा. कुठेतरी विचार करायला हवा आहे. सामान्य नागरिक म्हणून मला हा प्रश्न पडलेला आहे.